मुख्यमंत्री मोदयाने जी घोषणा केली की मी वेगळं अधिवेशन यासाठी बोलवणार आहे पण ते वेगळं अधिवेशन बोलवण्यापूर्वी अहवाल तयार होऊन अहवालामध्ये मागास आहे असं म्हणायला लागेल ते लवकर त्यांनी जे त्यांच्या मनात ते बरोबर बोलून दाखवले सरकारच्या की त्याला वेळ लागणार आहे आणि आम्ही त्याची मागणीच नाही मराठ्यांची मराठ्यांची मागणी ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देणे आमची ती मागणी नाही त्याला एक वर्ष लागू शकतो पन्नास वर्षे लागू शकते आणि चंद्रकांत दादा असल्यावर तर शंभर टक्के पन्नास एक वर्ष लागू शकते चौदा ते एकोणीस मान्य देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी इतका इन्व्हॉल्व होतो तेव्हा मला माहिती आहे <laughs> एक वर्ष लागलं माझा सहयोगाला अहवाल द्यायला आणि त्यामुळे तो हायकोर्टात टिकला तो सुप्रीम कोर्टात टिकला नाही याचं कारण आपल्याला माहिती आहे की तो हायकोर्ट इतकं प्रभावीपणे मांडता आला नाही तो काय आता माझा विषय नाही तर आत्ता मी चार मुद्दे सांगेन की कसं दुर्लक्ष झालं त्यामुळे एक वर्ष तरी लागणार एवढ्या मोठ्या साडेबारा कोटीच्या महाराष्ट्राला तीन साडे तीन कोटी पेक्षा सुद्धा जास्त मराठा संख्या असल्यामुळे मराठा समाजाचा हा काय म्हणतात टाटा कलेक्ट करायला वेळ लागेल पण पर यावेळीची परिस्थिती पाहता आणि आधी सर्वेक्षण झाल्यामुळे त्याचा लाभ होईल आपल्याला त्याचा आधार घेता येईल एवढा वेळ लागणार नाही एक वर्ष पण माहित नाही कारण मागास आयोगाला आता नवीन अध्यक्ष मिळाले रिटायर्ड जज निवृत्त न्यायाधीश शुक्रे सदस्यही काही राजीनामे दिल्यामुळे नवीन आले आणि त्यांनी वेगाने काम सुरू केलं आहे आणि मुख्यमंत्री महोदयांबरोबर त्यांची बैठक झाली त्या बैठकीत मी होतो तर मुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिल्या की आम्हाला विषय लवकरात लवकर आहे पण त्यांचा अहवाल तयार झाल्याशिवाय मुख्यमंत्री महोदयाने जी घोषणा केली आहे की मी वेगळं अधिवेशन यासाठी बोलवणार आहे पण ते वेगळं अधिवेशन बोलवण्यापूर्वी अहवाल तयार होऊन अहवालामध्ये मराठा समाज मागास आहे असं अहवालाने म्हणायला लागेल हो हो ते लवकर व्हावं असं माझे मुख्यमंत्री महोदयांचा प्रश्न आमची मागणी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देणे आणि मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झालेले चोपन्न लाख पुरावे सरकारनं सांगितले तर आमच्याकडे मिळावे त्याचा कायदा पारित करायला एक घंटा लागतो डाटा गोळा करायला माग असले शि सिद्ध करायला आम्ही ते आरक्षण कोर्टात वरचं मागितलेलंच नाही ते पन्नास टक्क्याच्या वर जातं मी पहिल्यापासूनच बोलतो त्या विषयावर ते पन्नास टक्क्याच्या वर जातं ते टिकणार नाही आणि त्यांनी जे त्यांच्या मनात ते बरोबर बोलून दाखवले सरकारच्या की त्याला वेळ लागणार आहे आणि आम्ही त्याची मागणीच नाही मराठ्यांची मराठ्यांची मागणी ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देणे आमची ती मागणी नाही त्याला एक वर्ष लागू शकतो पन्नास वर्षे बी लागू शकते आणि चंद्रकांत दादा असल्यावर तर शंभर टक्के पन्नास वर्ष लागू शकते सुप्रीम कोर्टा, सुप्रीम कोर्टामध्ये हायकोर्टाप्रमाणे आम्हाला प्रभावीपणे मुद्दे मांडता आले नाही त्यामुळे आरक्षण टिकलं नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे म्हणजे तशा प्रकारची कबुली त्यांनी दिलेली आहे तुम्हाला त्यांच्या कबुलीबद्दल काय मग आता त्यांनी बरोबर बोलले ना ते आता कबुली द्यायला लागले खरं बोलायला लागले ते सरकार हे सुप्रीम कोर्टातलं आताचं जे क्युरिटी पिटिशन दाखल केलेलं आहे ते आरक्षणाला ही एक वर्ष लागते मागासले पण सिद्ध मानल्याच्या नंतर ते बरोबर बोलले ना पोटात होतं त्यांचे पटदिशे तोंडात येऊन गेलं आणि खरं ते बोलून गेले ते पण ती मागणी मराठीची नाहीची मराठ्यांची मागणी ओबीसीतून मराठा समाजाला सरसकट आरक्षण देणे आणि त्याच मा त्याच मागणीवर आम्ही ठाम आहेत आम्ही मागंही सांगितलं होतं ते आरक्षण टिकणार आहे का नाही त्यामुळं आम्हाला त्याच्यात पुन्हा पाडे तेच वाचावं लागते त्यापेक्षा मराठा आणि कुणबी हे त्याचे पुरावे सापडले ते सिद्ध झालेले महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या ही मागणी त्याच्यावर आम्ही आजही ठामी त्यासाठीच तर आम्ही वीस जानेवारीला मुंबईत चाललो ना मराठीत यामुळेच घरी झोपणार नाहीत मराठी आता हे असे पावला पावलावर बदलत आहेत चार दिवस लागते आणि वर्ष लागत म्हणूनच आता हे शेवटचं लढाई खेळायला ही लढाई जिंकायला मराठी मुंबईत आहेत आणि मराठ्याला आणखीन माझं विनंती ते आपल्याला घरी नाही राहायचं कोणाला मुंबई मुंबईकडे जायचं आपल्याला आरक्षण घ्यायचंय मिळवायचं आणि ते आणायचं सुद्धा येतात महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका